या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग जिल्हा परिषद गटातील खटाव गावात भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भव्य प्रचार शुभारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमातून जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार शोभा वसंत खोत आणि खटाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार जयश्री मारुती पाटील यांच्या प्रचाराला औपचारिक सुरुवात करण्यात आली. गावातील प्रमुख चौकात झालेल्या या कार्यक्रमाला कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली होती. यावेळी बोलताना रावसाहेब बेडगे यांनी दोन्ही उमेदवारांच्या कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त करत शोभा खोत आणि जयश्री पाटील या दोघीही जनतेच्या प्रश्नांची जाण असलेल्या विकासाभिमुख आणि सक्षम उमेदवार असल्याचे सांगितले. मागील कालावधीत भाजपच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचा दाखला देत यावेळीही जिल्हा परिषद व पंचायत समिती या दोन्ही गटांवर पुन्हा एकदा भाजपचा झेंडा फडकेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या प्रचार शुभारंभादरम्यान उपस्थित मान्यवरांनीही आपल्या मनोगतातून भाजपच्या विकासनिष्ठ धोरणांची माहिती देत सर्वसामान्य जनतेपर्यंत पक्षाची भूमिका पोहोचण्याचे आवाहन केले. महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. त्यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या संपूर्ण आरग जिल्हा परिषद गटात प्रचाराला वेग आला असून घराघरात जाऊन संपर्क, भेटीगाठी आणि संवादाच्या माध्यमातून भाजपच्या उमेदवारांनी जोरदार प्रचार सुरू केला आहे. एकूणच वातावरण पाहता आरग गटात भाजपने प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र सध्या दिसून येत असून आगामी निवडणुकीत भाजपच्या विजयाचा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे.
माझा नमस्कार. मी पंचायत जयश्री मारुती पाटील सर्वांसमोर उभी आहे. सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आशीर्वाद द्यावे हीच माझी इच्छा आहे. येत्या 5 तारखेला कमळासमोर बटन दाबून आम्हा दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावी ही सर्वांपुढे इच्छा आहे.
आता सांगितलं गेलं की कोणती कोणती कामं झाली, तर बऱ्यापैकी कामं झालेले आहेत. एक 5 ते 10% कामं या खटाव गावात राहिले खटाव गणातच राहिले असतील तर भाऊंच्या माध्यमातून असो, आमच्या जिल्हा परिषदचे उमेदवार, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार हे विजयी झाल्यानंतर नक्कीच ते पूर्ण करतील. आणि येत्या 5 तारखेला दोन्हीही उमेदवारांना दोन मशनीवरती कमळाचं बटन दाबून त्यांना मतरूपी आशीर्वाद द्यावेत एवढेच सांगतो. धन्यवाद.
श्रेष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना नमस्कार. मी शोभा वसंत खोत, जिल्हा परिषद गटामधून उमेदवार म्हणून, भाजपमधून उमेदवार म्हणून निवडणुकीला उभे आहे. तरी जयश्रीताई खटावगणामधून पंचायत समितीला उभे आहे. तरी प्रचाराच्या दरम्यान माझ्या मतदारसंघात प्रचार करत असताना मला एक जाणवली की पानंद रस्त्याचं आणि भाऊच्या माध्यमातून बरीच कामं झालेली आहेत. आता मी तेवढं काम मी पूर्ण करेन. त्याचबरोबर मला इथं सगळ्यांनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी प्रथम ह्या खटाव माझ्या मतदारसंघाच्या सर्वच बंधू भगिनींना नमस्कार करते म्हणून मी थांबते.
त्यांचं म्हणून आपल्याला हे भाऊचे उमेदवार समजून, भाऊच आहे असं समजून सगळ्यांनी हिरिहिरीनं आपलेपणानं मतदान करावं एवढी मी विनंती करतो. रजा घ्या.
संतोषवाडी, त्यानंतर आरग, लिंगनूर आणि शिंदेवाडी या गावातील सर्व सरपंच, पदाधिकारी व नागरिक इथं खटावमध्ये आले. जिल्हा परिषदचे उमेदवार व पंचायत समितीचे उमेदवारासाठी प्रचारासाठी इथं उपस्थित राहिले. तसेच खटाव गावामध्ये सुरेश भाऊंनी भरपूर फंड दिलेला आहे. साधारण एक 54 लाख रुपये फंड खटाव गावासाठी दिलेला आहे, 54 कोटी रुपये. मंगसुळी रस्त्यासाठी साधारण एक 5 कोटी, त्यानंतर जंपर रस्त्यासाठी 5 कोटी, सोमेश्वर देवळासाठी 5 कोटी, त्यानंतर जलजीवन मिशनसाठी 18 कोटी <clears throat> आणि भरपूर असं भरपूर यादी आहे. आणि मी सर्व खटावातील नागरिकांना आणि मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी BJPच्या कमळ या चिन्हावर मतदान करून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजय करावं, एवढंच मी आवाहन करतो.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथं जमलेले सर्व मान्यवर आणि आपले उमेदवार जिल्हा परिषदचे शोभाताई वसंत खोत व पंचायत समिती गणातनं जयश्रीताई पाटील हे आपले उमेदवार उभे आहेत आणि येत्या 5 तारखेला आपण त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे आणि त्यांचं चिन्ह आहे कमळ. कमळाच्या पुढचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड बहुमतानं निवडून देऊया. आणि भाऊनी आपल्या भागात बरीचशी कामं केलेली आहेत, त्या कामाच्या जोरावर आपल्या प्रत्येक गावात प्रचंड आपणाला मत निधी बी मिळालेला आहे आणि आपणाला प्रचंड बहुमतानं लोक निवडून देतील याची आपणाला मी ग्वाही देतो. आणि आता जास्त काही बोलत नाही मी. येत्या 5 तारखेला आपण प्रचंड मतानं आपल्या गावातली लोक आणून मतदान करून घ्यायचं जबाबदारी आपापल्या गावातल्या प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याची आहे. तरी 5 तारखेला आपण प्रचंड मतानं मतदान करून त्यांना निवडून देऊया हे. आणि मी इथं थांबतो.
विशेषतः दोन्ही उमेदवाराचे या ठिकाणी मी कौतुक करतो की त्यांनी अजून थोडा प्रचाराला वेग वाढवायला पाहिजे. विश्रांती अजिबात घ्यायची नाही. 5 तारखेपर्यंत आपल्या सर्व नातेवाईक असू देत, बाहेरगावी गेलेले असू देत, प्रत्येकांना बोलवून आपल्या कमळ चिन्हाविषयी त्यांना सांगितलं पाहिजे. विशेषतः उमेदवार कोण आहेत याची सुद्धा त्यांना कल्पना द्या. विशेषतः पिंटू पाटील असू देत, वसंतराव असू देत, या दोघांचा नामोल्लेख केल्यामुळे कामाला आणि मतदानाला पण सोपं जातं. विशेषतः सर्व राजकीय पुढाऱ्यांनी पण या ठिकाणी आपण भाग घेतला आणि एकमताने आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये तिन्ही उमेदवार एक मुखाने निवडले, कोणाही विरोध केला नाही, हेवे दावे पाळले नाहीत आणि हे सर्व असंच पुढे झालं पाहिजे आणि याचं रूपांतर मताधिक्य वाढवण्यामध्ये झालं पाहिजे, एवढी या ठिकाणी सोमनाथ चरणी मी विनंती आहे आणि तुम्हाला करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मी जास्त बोलणार नाही, बरेच मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. आणि आपण या ठिकाणी प्रत्येक गावोगावी, प्रत्येक मळ्यात, प्रत्येक वस्तीत, प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांना कॉम्प्लेट द्यायचं आहे, उमेदवाराविषयी माहिती द्यायची आहे. सर्वसामान्यांचा उमेदवार ही एक ओळख असणारी आपण सर्वांच्या मध्ये त्यांना पटवून द्यायची आहे आणि प्रचंड मताधिक्य या ठिकाणी आपण मिळवून द्यायचं आहे, एवढंच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय भारत.